कणकवली आचरा मार्गाचे काम सुरू करण्यात आले असून सुमारे 4.50 किलोमीटर रस्त्याचे काँक्रिटीकरण केले जाणार आहे. यावर्षी आंगणेवाडीत जाणाऱ्या भाविकांना या मार्गावरून जाताना त्रास होणार असल्याचे वृत्त कोकण नाऊच्या माध्यमातून काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध केल्यानंतर त्याची दखल पालकमंत्री नितेश राणे यांनी घेत याबाबत कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांना या रस्त्याच्या कामाची पाहणी करून आंगणेवाडीला जाणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये याची दक्षता घ्या अशा सूचना दिल्या. त्यानुसार कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी नुकतीच या रस्त्याची पाहणी केली. तसेच काँक्रिटीकरणाच्या एका लेनचे काम सध्या सुरू असून जरी हे काम आंगणेवाडी यात्रेपूर्वी पूर्ण झाले नाही तरी या मार्गावरून जाणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये या दृष्टीने सध्या कार्यरत असलेल्या रस्त्याची डागडुजी तसेच या रस्त्यावरील धुरीवर पाणी मारण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती अजयकुमार सर्वगोड यांनी दिली आहे. वरवडे चव्हाण दुकान ते पिसेकामते येडोबा देवस्थानपर्यंत हा रस्ता काँक्रिटीकरण होणार आहे. या रस्त्याचे काम करत असताना भविष्यात अनेक वर्ष हे काम टिकावे या दृष्टीने कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड हे या कामावर जातीनिशी लक्ष ठेवून आहेत. त्यातच वरवडे नदीवरील पुलाचे काम देखील सध्या युद्धपातळीवर सुरू असून या पावसाळ्यापूर्वी हे काम मार्गी लावण्याचे उद्दिष्ट ठेवून काम केले जात आहे. या कामाच्या अनुषंगाने पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील काम दर्जेदार करण्याबाबत सूचना दिल्या असल्याची माहिती कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी दिली आहे.
इतर ह्या जास्त काय नाही. व्हॉइस रेकॉर्ड होतो ना आतमध्ये.
नाही, काय नाही व्हायचं. आपण ह्या वापरायचा, दुसरा अँकर बिंकर काहीतरी लावायचं.
तिकडे त्याने डेव्हलपमेंट करायला हवी, थोडंसं गार्डन इथं बसण्यासाठी. नुसतं वाटव घालतात देवा आणि लग्नाला हवा असाच करून ठेवला ना.
हा.
अरे ते लग्नाचा वेगळा आणि गेट टुगेदर वेगळा. त्यांच्यासाठी फॅसिलिटी पण हवी ना थोडेफार.
हा.
स्वतःचा कॅन्टीन हवा. बाबा कोणी इला तर त्यांका काय कॅन्टीन इतर काय
या कॉन्क्रीटचा फोटो घेऊया एक.
आहे ना. नको पुढून घ्या पुढून.
थांबा, ए थांबा.
हा हा.
कॉन्क्रीटचा फोटो घेऊन टाकूया.
प्लॉटही झालो डेव्हलप.
हा, रस्त्याच्या लेवलला येलो.
हा, एवढा एका लाखभर खर्च.
ह्या वळण स्ट्रेट करून शाळा पलीकडे घालावं होती.
वळण भयंकर डेंजर आहे हा.
असं दिलं 60-70 नाही जाणार. तरी आत्ता ह्या रुंदीकरण केल्याने त्यामुळे थोडा सॉफ्ट तरी झाला. या शाळेत दोन मुलं.
फक्त
हा. हायवेवाल्याने काम केल्याने त्यांचं बेसच भक्कम होतो. पॉलिटिक्स क्लास की काय?
बुलेटिंग ना, हे काम करताना येतो त्रास, नॅचरल नैसर्गिक त्रास,
नॅचरल नैसर्गिक क्लास हा, बरोबर.
पावसा बिवसापासून सगळं.
हो.
चला.
जरा जरा याचा एक फोटो काढ.
हा.
याचा एक फोटो काढ.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.